आत्ता अपेक्षा खूप वाढल्यात. घरी असो, गर्लफ्रेंडकडनं, बॉयफ्रेंडकडनं असो किंवा कॉर्पोरेट किंवा तुमच्या वर्क फ्रंटवर सुद्धा तुमच्याकडनं ॲज अन एम्प्लॉई काय अपेक्षा केली जाते.
राइट. हं.
मुलं लहान असताना किंवा तुमचं नवीन नवीन लग्न झालेलं असताना तुम्ही तुमच्या बायकोला वेळ दिलाच पाहिजे किंवा बायकोनी नवऱ्याला वेळ दिलाच पाहिजे, घरच्यांना वेळ दिलाच पाहिजे.
राइट.
नेसेसिटी कुठे संपते आणि लक्झरी कुठे सुरू होते ह्याची बाउंड्री आपणच आखायची असते.
हं, हं.
आम्हाला कळत नाही आहे पण पॅनिक अटॅक्स येत आहेत, छाती धडधडत आहे, खूप भीती वाटते आहे आणि सारखी अँझायटी, अँझायटी, अँझायटी.
हं.
तर कशाची अँझायटी वाटते आहे? नाही, आम्ही मागे राहिलो तर काय, आमच्याकडनं हे नाही घडलं तर काय, ते नाही घडलं तर काय, हे पूर्ण नाही करू शकलो तर काय, सेल्फ डाऊट.
हं.
त्यामुळे खरंच आजचं जनरेशन खूप स्ट्रगल करत आहेत. हसल कल्चरचा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे फॉलआउट काय आहे, तर बर्नआउट होणं. परफॉर्म ऑर पेरिश असा जो शब्द सध्या शब्द आहे, पर्टिक्युलरली कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये तर खूप आहे की तुम्ही रिझल्ट्स दाखवलेच पाहिजेत, अतिशय प्रोडक्टिव्ह व्हायलाच पाहिजे आणि खूप अग्रेसिव्हली पुढे जायलाच पाहिजे, नाहीतर मग
हं. हं. हाय, हॅलो, नमस्कार. मी Sahil Arekar. स्वागत आहे तुमचं Sahil Arekar पॉडकास्टमध्ये. आज आपल्यासोबत परत एकदा डॉक्टर अरुणा कुलकर्णी मॅम आहेत.
<laughs> नमस्ते सर्वांना.
मॅमचा पिच्छा आपण सोडणार नाहीये. <laughs> मॅमचा पिच्छा आपण सोडणार नाहीये जोपर्यंत मॅमकडनं जेवढं जास्तीत जास्त नॉलेज आपण काढू शकतो तेवढं.
<laughs>
तर आज जसं तुम्ही थंबनेलवरती कळालंच असेल की आजचा टॉपिक हसल कल्चर आणि आजकालची जनरेशन ह्यावरती आहे. तर सर्वात पहिले हसल कल्चर सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं की मला हे हे करायचंय, मला त्याच्यासोबत हे हे करायचंय, मला मल्टीटास्किंग करायचंय. मल्टीटास्किंग जे लोक करतात, आपण सगळ्यात बेसिकपासून जाऊयात की हसल कल्चर म्हणजे काय?
हसल याचा शब्दशः अर्थ म्हणजे घाई, खूप घाई, पटपट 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 सगळं मिळवायचं आहे.
हम्म. हम्म.
ओके. आणि <laughs> आता जस्ट सुरुवातीला तू इंट्रोड्यूस करत असताना you sed आजकालचं जनरेशन, लोक लगेच चिडतील हा असं म्हटलं तर.
राईट. <laughs>
असं नाही, त्या अर्थाने नको घ्यायला लोकांनी.
राईट.
आजकालचं जनरेशन जास्त प्रेशराइज्ड आहे अशा अर्थाने आपण हे डिस्कशन ठेवणार आहोत, हे सुरुवातीलाच क्लिअर करूया.
हम्म, हम्म. Right, right.
Okay. So हो, प्रत्येक जनरेशनमध्ये कुठेतरी काहीतरी आपण करून दाखवण्याची गरज आहे किंवा ती उर्मी आहे आपल्यामध्ये, ती जिद्द आहे आपल्यामध्ये, हे होतं, मी नाही म्हणत नाही आहे.
हम्म.
पण आत्ताच्या जनरेशनला the pressures are really very high. कारण पूर्वी थोडा वेळ जास्त दिला जायचा लोकांना आणि अपेक्षा लोकांकडनं कमी होत्या.
हम्म.
आत्ता अपेक्षा खूप वाढल्यात. घरी असो, गर्लफ्रेंडकडनं, बॉयफ्रेंडकडनं असो किंवा कॉर्पोरेट किंवा तुमच्या वर्क फ्रंटवर सुद्धा तुमच्याकडनं ॲज अन एम्प्लॉई काय अपेक्षा केली जाते तुमच्या सिनियर्सकडनं, that is really on the rise.
राइट. हं. हं. हं.
त्यामुळे खरंच आजचं जनरेशन खूप स्ट्रगल करत आहे त्या अर्थी.
राइट. पण जर हसल कल्चर आपण जर हे असा टर्म जो म्हणतोय आपण ह्याला जर म्हटलं, तर ह्याच्यासोबत लोकं करिअरच्या बाबतीने जास्त रिलेट करतात, की मी फक्त एक जॉब किंवा त्याच्यावरती अवलंबून नाही राहिलं पाहिजेल.
हं. हं.
मी अजून एक सेकंड स्ट्रीम ऑफ इन्कम सुरू केली पाहिजेल. त्यासाठी मग मी हे केलं पाहिजेल. ऑर एल्स आपण जर बेसिक विचारांनी जर गेलो, की वयापासून तर from the age of 17-18 I was trying to do something in my life.
हं.
मी माझ्या परीने काही काही गोष्टी काय करता येईल अशा गोष्टीचा प्रयत्न करत होतो. Every person in some sort of age tries to do something, की मला काहीतरी करता आलं पाहिजे. एक आत्ता जर आपण बघू की कॉलेजमध्ये असताना मल्टीटास्किंग, मी कॉलेज करतोय, त्याच्यासोबत मग मी एक्स्ट्रा करिक्युलर काय करतोय का? किंवा मग मी माझे कुठले स्किल डेव्हलप करण्यासाठी काही करतोय का? आणि मग ते आपसूक होतच की. मग त्याच्यासाठी माझ्या दृष्टीने जर मी विचारलं तर त्याचा बाऊ का केला जातो लोकांकडनं?
फक्त काही करतोय का पेक्षाही त्याच्यात काहीतरी खूप मोठी अचीव्हमेंट दिसलीच पाहिजे, ह्याचा प्रेशर वाढलेला आहे.
हं. हं.
म्हणजे फक्त मी आता फॉर एक्झाम्पल मी स्विमिंग पण करतोय आणि छोट्या-मोठ्या स्विमिंग कॅम्प्स घेतोय किंवा एक छोट्या बॅचसाठी एक कोच आहे, एवढ्यावर समाधान मानायचं नाही. कॉम्पिटिटिव्ह ह्याच्यात स्तरावर उतरला आहेस का नाही आणि खूप मोठा कोच झाला आहे का नाही, प्रत्येक बाबतीत खूप मोठ्या लेव्हलवर पोचलाय का नाही, ह्याचं प्रेशर खूप जास्त आहे लोकांवर.
राइट. हं. राइट.
तर त्याचा लोकांना त्रास होतोय आता.
Right. जर आपण आता जर ह्याचे इम्पॅक्ट्स किंवा ह्याचे जे परिणाम होतात लोकांच्या आयुष्यावरती, त्याच्याकडे जर बघितलं तर मेन गोष्ट ह्या धावपळीच्या ह्याच्या कारणाने आपण खूप काही गमावतो पण, की not only की मी ह्याच्या मागं पळतोय तर मग मला ते मिळेल. ठीक आहे, मिळालं किंवा तुम्ही एका ध्येयासाठी करताय तुम्ही आणि ते मिळालं, चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यामध्ये तुमच्या खूप काही गोष्टी राहून जातात. मग प्रायोरिटी सध्या आपल्याला ती वाटतीये, पण ओव्हर the time आपण जर नंतर मागं वळून बघितलं आणि त्यावेळेस आपल्याला कळालं की खूप मोठी गोष्ट सॅक्रिफाईस केली आपण त्यासाठी, ज्याचं हे वर्थ it पण नाही आहे.
हं.
जसं की फॅमिली, हेल्थ या सगळ्या गोष्टी.
हं, हं. हं.
तर मग त्यांनी मग त्याच्यावरती तुम्हाला काही म्हणायचं का त्यामध्ये?
हो ना, या गोष्टी कशा आहेत त्या त्या वेळेला व्हायलाच पाहिजेत आणि नंतर खूप उशिरा जाऊन आपल्याला रिअलायझेशन झालं तर मग त्याला खूप उशीर झालेला असतो, ती स्टेज निघून गेलेली असते.
हं. हं.
मुलं लहान असताना किंवा तुमचं नवीन नवीन लग्न झालेलं असताना तुम्ही तुमच्या बायकोला वेळ दिलाच पाहिजे किंवा बायकोनी नवऱ्याला वेळ दिलाच पाहिजे, घरच्यांना वेळ दिलाच पाहिजे.
राइट.
हळूहळू मुलं जर झाली तर मुलांकडे त्या स्टेजमध्ये लक्ष देणं हे खूप गरजेचं असतं.
बरोबर.
हेल्थच्या बाबतीत जितकं तुम्ही प्रिव्हेंटिव्ह लेवलवर काम कराल तितकं चांगलं. तुम्ही आत्ता जर तुमची हेल्थ चांगली ठेवली तर मग पुढे जाऊन तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत. पण तुम्ही आत्तापासून दुर्लक्ष केलं तर कॉम्प्लिकेशन्स वाढून नंतर मग you are definitely at risk.
राइट. बरोबर.
तर आणि आपण हे नेहमी म्हणतो ना की everything which disturbs you in the mind also affects your physical health.
Right.
Hustle कल्चरचा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे फॉलआउट काय आहे, तर बर्नआउट होणं.
राइट.
बर्नआउट ह्याचा अर्थ काय? एखादी मेणबत्ती घेतली तुम्ही, मेणबत्तीला एकीकडे वात दिलेली असते, पण समजा मी दुसऱ्या बाजूला सुद्धा त्याची वात बाहेर काढली आणि दोन्हीकडनं ती मेणबत्ती पेटवली तर काय होणार आहे?
हं. लवकर बर्न होणार आहे ते.
संपून जाणार आहे मेणबत्ती दुप्पट स्पीडनी.
बरोबर.
म्हणजे एखादी जाड मोठी चांगली मेणबत्ती एक तासभर चालणार असेल, पण ती दोन्हीकडनं पेटवली तर ती अर्ध्या तासात किंवा 40 मिनिटात संपून जाईल.
स्पीडने. बरोबर.
राईट? तसंच आपल्या आयुष्याचं पण होणार आहे की आपण जर हसल कल्चरमध्ये घाई करायला लागलो की मला हे पण अचीव करायचं आहे, ते पण अचीव करायचं आहे, तर सर्वात पहिला प्रॉब्लेम काय, तर I will always feel I am never good enough. मी कितीही केलं तरी अरे अजून किती आहे करायचं आहे, अरे बापरे हे पण करायचं आहे, अरे बापरे हे पण करायचं आहे.
हं.
तर ती भावना कधीच संपत नाही आपली.
हं.
आणि आत्ता अनफॉर्च्युनेटली सोशल मीडियामुळे आपण सतत इंस्टाग्राम, फेसबुकवर दुसऱ्यांचे ऐश्वर, दुसऱ्यांचा छानछोकपणा बघत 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 आपली तुलना करत बसतो आणि सतत असं वाटतं की अरे ते लोक कुठल्या कुठे पोचले, आपण कुठेच नाही.
हां. बरोबर. कुठेच नाही. हां.
22 वर्षाची मुलगी माझ्याकडे आली होती, अजून जस्ट मास्टर्स करती आहे आणि ग्रॅज्युएशन झालं आहे, आणि मला येऊन म्हणाली, I am the CEO of my own company.
हं. हं.
म्हटलं अरे बापरे, 22 वर्षाला CEO, काय केलं हिने? तर नाही, मी स्वतःची कंपनी एस्टॅब्लिश केली आहे आणि मी त्याची CEO आहे. मग हळूहळू मी अजून डिटेलमध्ये प्रोब केलं की अच्छा तू मग काय आवड आहे तुला, काय काय हॉबीज आहेत तुझे वगैरे, आणि मग ही कंपनी कधी एस्टॅब्लिश केली, मग त्याच्यात कोण कोण आहे. मग कळलं दुसरं कोणीच नाही आहे, तीच एकटी आहे. <laughs> मग तिला विचारलं की अगं बाई, तू का असं सांगतेस?
ओके.
कारण look at the pressure that you are taking on yourself.
हं. Yes.
ज्या क्षणी तू म्हणतेस की मी CEO आहे, लोकांच्या अपेक्षा वाढतात तुझ्याकडनं. मग तू का असं म्हणतेस की मी CEO आहे? मला आवडतं, मी माझी एक स्वतःची ॲक्टिव्हिटी सुरू केली आहे, असं का म्हणत नाही? ती म्हणली, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणी कुठल्या कुठे पोचल्या आहेत आणि मी जर मागे राहिले तर काय व्हायचं?
बरोबर.
तर ती भीती, मागे राहण्याची भीती, परफॉर्म ऑर पेरिश असा जो शब्द सध्या शब्द आहे, पर्टिक्युलरली कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये तर खूप आहे की तुम्ही रिझल्ट्स दाखवलेच पाहिजेत, अतिशय प्रोडक्टिव्ह व्हायलाच पाहिजे आणि खूप अग्रेसिव्हली पुढे जायलाच पाहिजे, नाहीतर मग you perish.
हं. हं. बरोबर.
तर त्या भीतीने सगळे त्या रॅट रेसमध्ये ओढले जातात.
ओढले जातात. राइट. एक रिसेंटली एक एक्झाम्पल असंच माझ्या कानावरती आलं होतं, की there was एक ओळखीतले लोकं, म्हणजे डायरेक्ट ओळखीचे नाही आहेत, बट त्यांचा मुलगा 10वीला आहे आणि because of family pressure or those kind of things त्याला फिट येण्याचा त्रास सुरू झाला.
अरे बापरे!
तर हे ऐकल्यानंतर आम्हाला पण थोडंसं डिस्टर्बिंग होतं. बट ह्याच्याकडे वास्ट नजरेने जर बघितलं तर खूप पॅरेंटिंग अशा पद्धतीमध्ये होती आहे आजकाल, की तुला एवढे मार्क पाडायचेच आहेत आणि ते मग ते झालं आणि त्याच्यासोबत मग लोकं जो स्वतःवरती स्ट्रेस घेतात त्या गोष्टीचा आणि मग त्यामुळे होणारे हेल्थ इश्यूज. तर हा पण एक मेन पॉइंट आहे त्याच्यामध्ये, की तुम्ही बर्नआउट झालेत, पण बर्नआउट ते तुम्हाला कळालं पण नाही आणि तुम्ही आता ते एक्सेसिव्ह केसकडे चाललेला आहात.
ॲब्सोल्युटली.
राईट.
सध्या अनेक लोकं असे येतात आमच्याकडे की आम्हाला कळत नाही आहे, पण पॅनिक अटॅक्स येत आहेत, छाती धडधडत आहे, खूप भीती वाटते आहे आणि सारखी अँझायटी, अँझायटी, अँझायटी.
हं.
तर कशाची अँझायटी वाटते आहे? नाही, आम्ही मागे राहिलो तर काय, आमच्याकडनं हे नाही घडलं तर काय, ते नाही घडलं तर काय, हे पूर्ण नाही करू शकलो तर काय, सेल्फ डाऊट.
हं. हं.
तर हे टिपिकल सिम्प्टम्स आहेत बर्नआउटचे आणि हसल कल्चरचे, म्हणजे side effects, negative effects of hustle culture.
राइट. right. So ह्याच्यावरती आपल्याला एक म्हणता येईल की just take a pause. Right?
लोकांनी थोडंसं थांबून श्वास घेऊन आपण हे का करतोय आणि ह्यातनं काय अचीव करायचं आहे आणि खरंच इतकं जीव आटवायची गरज आहे का?
हं.
राइट.
मी लहान असताना माझे वडील नेहमी एक गोष्ट सांगायचे. त्या गोष्टीचं नाव होतं "How much land does a man need?" तर त्या गोष्टीत असं एक आहे की एक माणूस सारखा हपापलेला असायचा की मला खूप जमीन पाहिजे, मला खूप जमीन पाहिजे, मला एवढं हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे.
Okay.
तर एके दिवशी त्याचं शेजारच्या माणसाबरोबर खूप जोरात भांडण झालं की त्याची जमीन म्हणजे शेतजमीन आणि शेजारच्याची शेतजमीन, तर ती जी तार टाकलेली होती ती हलली काहीतरी, पुढे मागे झाली आणि त्याच्यावरनं ह्याचं आणि त्याचं की ती तार कुठे होती नेमकी आणि कुठे माझी बाउंड्री संपते आणि तुझी सुरू होते, ह्याच्यावरनं जोरात भांडणं सुरू झाली.
हं. ओके. हं.
तर त्यांनी शेवटी त्या गावाच्या सरपंचला बोलवलं, कारण त्यांचं आपसात काही ते समेट होईना, सॉल्व्ह होईना.
सॉल्व्ह होत नाही. हां.
तर सरपंच म्हणाला, ठीक आहे, एक काम करा, मी इथे थांबतो, तुम्ही पळायला लागा दोघंही आणि जितका एरिया तुम्ही कव्हर कराल तितका एरिया तुमचा.
हं. ओके.
ओके. आणि तो दुसरा जो होता ना, तो म्हणला की मला ह्याच्यात पडायचंच नाही आहे, तो बाजूला झाला.
ओके.
आणि हा पहिला जो होता तो जोरात पळत सुटला आणि इतका पळाला, इतका पळाला की शेवटी तो एक्झॉस्ट होऊन तिथेच कोलॅप्स झाला.
राइट.
त्याला म्हणजे हार्ट बीट्स खूप वाढले आणि खूप जास्त त्रास व्हायला लागला आणि तिथेच तो संपला.
ओके.
आणि मग अल्टिमेटली त्याला किती जागा लागली?
किती म्हणतात ते 2 बाय 6 बाय 2 काहीतरी.
बस <laughs> 6 बाय 2 तेवढीच पुरली जागा आणि तिथेच त्याला त्याच्याच शेतात शेवटी त्याला पुरवावं लागलं.
हां.
आणि तो त्यामुळे तो प्रश्न म्हणजे त्या सरपंचानी मग गावाच्या लोकांना विचारलं की how much land does a man actually need?
Right, right, right. हं.
तर तो फुल स्टॉप कुठे लावायचा ते शेवटी आपणच ठरवायचं असतं.
राइट.
खरं आहे की कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये आपण मागे पडून उपयोग नाही, पण कॉम्पिटेटिव्हनेस ॲट what cost ह्याचं भान ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
नाही तर वेड्यासारखे आपण सुटलो, धावत सुटलो, तर त्या माणसासारखी अवस्था व्हायची कुठेतरी आपली.
Right, right, right. ह्याच्यामध्ये जर आता आपण म्हणायला गेलं तर पहिलं आयुष्य जे होतं, if we go back in time, तर त्यावेळेसची जी वर्क कल्चर होतं ऑर एल्स त्यावेळेस जास्त धावपळीचं जीवन नव्हतं. कारण की मोजकं आपल्या पोटापुरतं आहे, त्या खाल्लं, निवांत आहे, अशा टाईपमध्ये होतं.
करेक्ट.
बट आता not only to keep up with the आपल्या सोबतच्या लोकांसोबत म्हणजे त्या हसल कल्चर सोबत राहण्याची गरज नाही आहे किंवा फक्त त्याची गरज नाही आहे, तर आपल्या नेसेसिटीसाठी पण धावण्याची गरज आहे आणि मग त्या ह्याच्यामध्ये कुठेतरी आपण जस्टिफाय पण करू शकतो की हसल कल्चर हे किंवा जे आपण गरजेचं आहे.
गरजेचं आहे. <laughs> बाउंड्री आपणच आखायची असते.
राइट.
नेसेसिटी कुठे संपते आणि लक्झरी कुठे सुरू होते ह्याची बाउंड्री आपणच आखायची असते.
हं, हं. राइट.
नाहीतर मग आपण सतत त्या चक्रात अडकतच राहणार आणि मला हे हवं, ते हवं, त्या गरजेला काहीही सीमा नसते, अंत नसतो.
हं.
ते कायमच तुमच्या गरजा कायमच वाढतच जाणार. आणि I think I always say the best psychologists are the consumer psychologists.
Okay.
म्हणजे हे लोकं जे जाहिराती बनवतात ना, त्यांना कन्झ्युमर सायकॉलॉजी बरोबर माहिती असते आणि त्यांनी बरोबर ओळखलं आहे की ह्या लोकांना कसं हेरायचं.
हं, हं. बरोबर.
तर आता ते छोट्या छोट्या मुलांचा वापर करून घेतात की अरे तुमचा मुलगा हे नाही शिकला, तुमचा मुलगा ते नाही शिकला. 5वी आणि 6वीच्या मुलांना कोडिंग यायलाच पाहिजे.
हं, हं.
तर आपणच विचारायला पाहिजे की आपली नीड आहे का आपण चैन म्हणून ही गोष्ट घेतोय.
बरोबर.
तर आता 5वी आणि 6वीला
कोडिंग.
कोडिंग शिकून काही उपयोग आहे का त्याला?
नाही.
खरंच एवढा प्रेशर टाकायची गरज आहे का? हे आपणच ठरवायचं असतं आणि आपणच कुठेतरी, कारण हे असे प्रेशर्स येत राहणार आहेत आपल्यावर किंवा असा इन्फ्लुएन्स जो कन्झ्युमर इन्फ्लुएन्स जाहिरातींमधनं, लोकांमधनं किंवा मित्रमैत्रिणी, आजूबाजूची लोकं, ते सतत आपल्याला दाखवतच राहणार आहेत की अरे तुम्ही कुठे मागे राहिलात, आम्ही तर बघा हे केलं, आम्ही कोण आत्तापर्यंत इंस्टाग्रामवर कधी पोस्ट करतात की हो आमच्याकडे ना मला हे अपयशी झालो मी, मला हे नाही जमलं किंवा मी ह्या परीक्षेत नाही उत्तीर्ण होऊ शकलो, फेल झालो वगैरे, हे कोणीच टाकत नाही.
बरोबर. हं. बरोबर.
फक्त काय अचीव केलं आणि एवढंच एवढं करून सांगणं आणि त्याच्यामुळे आपल्याला ती भावना निर्माण होते की अरे आपण मागे राहिलो, मागे राहिलो आणि अजून किती अचीव करायचं आहे, किती अचीव करायचं आहे.
बरोबर.
आणि मग हे पण, ते पण, ते पण, ते पण. पूर्वीची लोकं पण आता APJ Abdul Kalam, किती काय काय अचीव करायचं होतं त्यांना, पण त्यांचं ध्येय खूप फिक्स्ड होता, क्लिअर होता गोल, आणि पूर्ण झोकून घेतलं त्यांनी स्वतःला तिथे.
right. बरोबर.
हे पण, ते पण, ते पण असं नाही झालं.
हं, हं.
आज काय होतंय की खूप गोष्टीत आपण ते करायला करू पाहतो आणि मग आपल्याला धड काहीही अचीव करता येत नाही किंवा केला तरी we pay a very heavy price for that.
Right. तर मी असं म्हणजे असं ऐकलेलं आहे मी की जर तुम्हाला एका ध्येयाकडे जायचं असेल तर instead of going horizontally, you have to grow vertically. म्हणजे हॉरिझॉन्टली आपण ह्या गोष्टी करतोय, त्या गोष्टी करतोय, त्यावेळेस आपले ती जी ग्रोथ म्हणता येईल किंवा त्याला ग्रोथ पण नाही म्हणता यायची, पण आपण हॉरिझॉन्टली पसरतोय सगळ्या, हे पण करायचं, ते पण करायचं, ते पण, बट एक ध्येय पकडलं तर त्यावेळेस त्या ग्रोथला तुम्ही एक व्हर्टिकल ग्रोथ असं म्हणणार, राईट?
मी असं नाही म्हणणार की हॉरिझॉन्टल ग्रोथ चांगली किंवा व्हर्टिकल ग्रोथ चांगली, पण तिथे पण परत हॉरिझॉन्टली सुद्धा आपल्याला किती झेपतंय.
हं. हं, हं, हं.
Some of us are multifaceted.
हं.
त्यामुळे कदाचित मी नाट्यक्षेत्रात पण खूप चांगलं करते आहे, मी अकॅडमिक्समध्ये पण खूप चांगलं करते, इकडे पण चांगलं करते, पण किती?
बरोबर. राइट.
म्हणजे इथे PhD मिळवली म्हणजे तिकडे पण त्या लेवलपर्यंतच गेलं पाहिजे असं नाही होणार.
गेलं पाहिजे.
तर ते कुठेतरी आपल्याला मग प्रायोरिटाईज करावं लागतं की ठीक आहे, या एका ह्याच्यात मी अगदी PhD किंवा पोस्ट डॉक्टरल किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन अचीव करणार आहे, इथे या लेवलपर्यंत अचीव करणार आहे आणि इथे थोडंसं कदाचित कमी होईल.
हं. राइट. Right, right.
3-4 गोष्टी अचीव करणार आहे, पण तिथले लेवल्स कुठेतरी मला ठरवायचे आहेत.
हं.
आणि व्हर्टिकल असेल तर प्रश्नच मिटला, म्हणजे तिथे तर आपल्याला क्लिअर एकच गोल आहे आणि तेवढंच आपण अचीव करतोय, तर maybe the pressures are a little better to deal with.
हं, हं. ध्येय आहे. हं. ह्याच्यामध्ये जसं जर आपण म्हटलं, की हेल्थ आपण हा म्हटलं, की हा एक ड्रॉबॅक पडतो किंवा लक्ष नाही जात हेल्थकडे. तशा पद्धतीमध्ये फॅमिलीपासून पण लांब होऊन जातो आपण, की
हो, हो. अर्थातच, म्हणजे when you are putting in too much of effort outside, हळूहळू तुमची एनर्जी जी संपायला लागते ती इथे घरी मग डिमांड सगळीकडेच असतात ना तुमच्याकडनं, आणि घरच्यांच्या पण काही अपेक्षा असतात तुमच्याकडनं, पण मग तुम्हाला घरी by the time you come home काही शिल्लकच राहत नाही ना त्यांच्याबरोबर वेळ द्यायला किंवा स्पेंड करायला वगैरे.
बरोबर. हं. बरोबर.
तर ते खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही कुठेतरी एक छोटा अंदाज घ्या की वर्क लाईफ बॅलन्स कसा आपल्याला मॅनेज करता येईल.
हं.
आणि खरं सांगायचं तर work life balance is a myth.
Okay.
असा तो तराजू नाही आहे की जिथे इथे 10 किलोचा एक दगड ठेवला की बरोबर 10 किलोचं ची वस्तू म्हणजे इथे ठेवता येईल आपल्याला, असा परफेक्ट बॅलन्स नसतो तो.
हं.
इकडनं काढून वेळेच्या बाबतीत इकडनं काढून थोडा इकडे द्यावा लागतो, घरी द्यावा लागतो, घरनं काढून थोडा वर्क फ्रंटवर द्यावा लागतो.
हं. बरोबर.
कधी कधी आपण वर्क फ्रंटवर एक्स्ट्रा आवर्स स्पेंड करतो, पण मग त्याच्यानंतर आपण शक्यतो घरीसुद्धा थोडा जास्त फोकस करायचा, थोडा जास्त वेळ द्यायचा प्रयत्न करतो, करायला हवा, जो हसल कल्चरमध्ये होत नाही, त्याचं भान आपल्याला राहत नाही.
राइट.
आणि आपण पूर्ण इथे आणि इथे कसं ना, एक अट्रॅक्शन असतं की पैसे जास्त मिळतात, महत्त्व जास्त मिळतं मला.
गृहीत धरतो. हं.
कुठेतरी everybody makes you feel, "Oh, you are so important."
Right.
तुमच्याशिवाय नाही चालणार. आणि हे मॅनेजर्स पण बरोबर तसे तयार असतात की या लोकांना कसं पकडायचं, की तुम्हाला खूप महत्त्व दिलं की तुम्ही कराल ते.
हां. बरोबर. हं, हं.
तर yes, do as much as you need to do. I am not saying don't stretch yourself, पण परत know where to put a full stop.
बरोबर. Or else if comma.
किती हे करा, हां, नाहीतर you will land up paying a heavy price for that.
Right. क्रिएटिव्हिटीच्या बाबतीमध्ये हे
<laughs> छान मुद्दा आणला.
ओके.
Hustle culture and creativity don't seem to go very well with each other.
हां. Okay. Why do you say that?
36चा आकडा आहे त्यांचा. कारण क्रिएटिव्हिटीला पेशन्स हवा, वेळ हवा, तो त्या प्रकारचा एक मूड हवा.
हं.
आणि ए. आर. रहमान म्हणा, एम. एफ. हुसेन म्हणा, हे जे अतिशय क्रिएटिव्ह लोकं होती, त्यांना वेळ लागायचा, तो मूड पाहिजे त्यांना, तेव्हा त्यांची क्रिएटिव्हिटीचा तो स्ट्रीक येतो, असा एक उफान म्हणतात हिंदीत, असा एकदम वर येतो अर्ज त्यांचा आणि मग त्याच्यात they land up doing the best things possible.
बरोबर. बरोबर. हां, हां, हां. Right.
पण त्याच्यासाठी तो पेशन्स हवा ना. तर आपण जर हसल कल्चरमध्ये असलो तर क्रिएटिव्हिटी कुठेतरी तुमची मार खायला लागते, कारण तुम्हाला तेवढा वेळ, तेवढा पेशन्स मिळत नाही.
राइट. मिळत नाही. म्हणजे ते टायमिंगनुसार जर तुम्ही बघितलं तर भलेही तुम्ही ते गोष्ट कंप्लीट कराल किंवा ती हे कंप्लीट कराल, बट जिथे तुम्ही त्याचे 100% मध्ये ती सक्सेस आणू शकत होतात, तोच तो 50.
नाही होऊ शकत. अनेक वेळेला थातूर-मातूर करून आपण वेळ मारून न्यायचा प्रयत्न करतो.
हं, हं.
इनोव्हेशनच्या बाबतीत पर्टिक्युलरली कसं आहे की आपण सुरुवातीला काही एक्सपेरिमेंट्स करून बघणार, काही ट्रायल्स घेणार, काहीतरी नवीन मी तयार करतोय, तर माझं चुकणार 10 वेळा सुरुवातीला आणि मग 11व्या वेळी किंवा 100व्या वेळी माझा तो सक्सेसफुल होणार.
हं. हं.
बरोबर आहे? म्हणजे परत तेवढा वेळ हवा.
बरोबर.
पण मी जर हसल कल्चरमध्ये असलो तर I don't have the time to sit and innovate anything.
Right.
Patience कुठे आहे मला तेवढा? तेवढा वेळ नाही आहे.
राइट.
सो जर आपण या हसल कल्चरचे पुरस्कर्ते झालो तर I am afraid that it's going to affect creativity and innovation in a big way.
And जर बघायला गेलं तर एका ह्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जाणवायला लागतं. एक रिफ्लेक्शन येते की मी नेमकं काय केलेलं आहे आणि नेमकं मी कुठं चाललेलो आहे.
हं, हं.
त्यावेळेस थांबणं गरजेचं आहे. बरोबर?
अगदी, अगदी. प्रत्येकाने आपापली बाउंडरी स्वतःच ठरवायची असते, की मला किती झेपणार आहे, मला किती पोचायचं आहे. आणि सेल्फ ॲक्च्युलायझेशन नावाचा एक प्रकार असतो.
ओके.
सॉरी, <coughs> सेल्फ ॲक्च्युलायझेशन ह्याचा अर्थ काय, तर देवानी आपल्याला किती पोटेन्शियल दिलेलं आहे. समजा मला देवानी 95% पोटेन्शियल दिलेलं आहे, तर मी माझ्या लाईफमध्ये कमीत कमी 85 ते 90पर्यंत पोचायचा धडपड करणार, प्रयत्न करणार, आटापिटा करणार.
करणार आहे. Right.
ओके. पण 95चे 205 करायचे आहेत किंवा हजारापर्यंत जायचं आहे, हा अट्टहास करून उपयोगाचा नाही.
Right.
कारण त्याच्यात मग बर्नआउट आणि आपण संपून जाणार. आणि the other problem with hustle culture is you become very lonely.
Right.
कारण हसल कल्चरचा अर्थच तुम्ही एल्बो मारून पुढे जाताय, म्हणजे दुसऱ्यांना ढकलून, दुसऱ्यांना डावलून तुम्ही पुढे जायचा प्रयत्न करताय आणि हे करत असताना अर्थातच दुसरे हर्ट होतात मग.
Right.
त्यामुळे तुमची नाती मार खातात, रिलेशन्स मार खातात आणि मग तुम्ही एकटेपणा अनुभवायला लागता after a certain point of time.
Right. एक to round out this thing, we can say की एक प्रॅक्टिकल ओव्हरऑल ॲडवाइस काय द्याल तुम्ही?
<laughs> समाधान हे खूप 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 महत्त्वाचं आहे आणि समाधान हे मानण्यावर असतं.
राईट.
त्याचं कुठेही असं माप नाही आहे की एवढं झालं की हा समाधान, असं नाही आहे.
हं. हं, हं, हं.
प्रत्येकाने आपापला ठरवायचा असतो की एवढं मिळालं की मला समाधान मिळणार आहे. So coming back to my point again, की काय बाउंड्री कुठे आखायची आहे, फुलस्टॉप कुठे लावायचा आहे आणि तिथे पोचलं की ओके, समाधान मी मानणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि लाईक I said, आपण ना इतके वर्ष आणि इतके तास आपल्या कामाच्या फ्रंटवर घालवतो. We are literally pouring our life into it.
हं, हं.
उद्या काही झालं आपल्याला, टचवूड, उद्या समजा आपल्याला काही ॲक्सिडेंट झाला किंवा काही मोठा आजार झाला, our company will be the first one to throw us out and family will be the first one to stand by us.
हं. Right. Right.
पण आपण या हसल कल्चरच्या मागे फॅमिलीकडे पूर्ण दुर्लक्ष करतोय आणि जेव्हा आपल्याला परत त्यांची गरज वाटेल, जेव्हा त्यांच्याकडे परत यायची वेळ होईल, तोपर्यंत खूप उशीर झाला असेल, आपण लांब गेलेलो असू कदाचित त्यांच्यापासून.
कदाचित.
Let's hope that doesn't happen.
हां, बट कदाचित. राईट. सो हसल कल्चर हा एक मेजर टॉपिक होता. So we wanted to talk on this hustle culture and आजकालचं धगधगीचं जीवन आपण ज्याला मराठीमध्ये म्हणू, तर त्यावरती हा टॉपिक होता. अँड तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला आपल्याला कमेंट्समध्ये नक्की कळवा. And do like, share and subscribe to the podcast. हा थोडासा
<laughs>
Serious टाईपमध्ये झाला हा पॉडकास्ट थोडासा, बट कॅज्युअल गोष्टी आहेत ह्या. आणि तुमच्या घरी तुम्ही स्वतः जर बर्नआउटच्या स्टेजपर्यंत असाल किंवा कोण असेल तर ते किती मेजर गोष्टीपर्यंत जाऊ शकतं इमोशनली आणि फिजिकली, तर त्याचं भान ठेवून आपण जे हसल आहे ते केलं पाहिजे. Not necessary की आपल्याला ज्या रेसमध्ये आपण पळतोय ती नेमकी आपली रेस आहे का या ऑर एल्स हां, त्याची
आणि त्याची गरज आहे का? <chuckles> त्या रेसमध्ये आपण असायची गरज आहे का?
बरोबर. तर हे गरजेचं आहे. So just a wake up call माझ्याकडून आपल्या सगळ्या बांधवांना की उठा, जागे व्हा आणि <laughs> take a pause, take a chill. जास्त धावपळ नकोय. आणि do like, share and subscribe म्हटलोच आहे, सपोर्ट करा आम्हाला त्या पद्धतीमध्ये. अँड आपण एक मॅमकडनं पण म्हणूयात की ma'am please do say them.
Sure. Hello everyone. You are all excellent and amazing as you are. You're awesome. You're good enough. सतत स्वतःला प्रूव्ह करायची काहीही गरज नाही आहे. हां, एक गोष्ट तुम्ही प्रूव्ह करायला पाहिजे आम्हाला, की तुम्हाला हा पॉडकास्ट आवडलेला आहे आणि तुम्ही कसा प्रूव्ह करणार? By liking and sharing and subscribing.
Like right.
त्यामुळे भरपूर प्रेम द्या आम्हाला through your likes, sharing and subscribing to the channel. Thank you.
Thank you. See you in the next podcast.